कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
बदलापूरला मेट्रो व्हावी ही बदलापूरकरांची पूर्ण मागणी आज खऱ्या अर्थाने आनंदाचा क्षण आहे की त्याच्या निविदा आज प्रसिद्ध झाल्या आणि त्या प्र निविदेमध्ये कांजूरमार्ग ऐरोली शिलफाटा बदलापूर ही अडतीस किलोमीटरची रेल्वे मेट्रो आपल्या दृष्टीने सगळ्यात चांगली मेट्रो जर होत असेल तर ती बदलापूरची होते. या राज्याचे मुख्यमंत्री बदलापूर येथे शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या उद्घाटनाला आले, त्याच दिवशी घोषणा केली होती आणि त्याची पूर्तता करण्याचा निर्णय त्यांनी दिला होता, तो आज पूर्ण झाला. आणि खऱ्या अर्थाने बदलापूरकरांना सगळ्यात आनंदाचा क्षण, बदलापूरची मेट्रो काम सुरू होतंय, त्याच्या निविदा निघाल्यात. दोन महिन्यामध्ये या निविदा पूर्ण होतील आणि त्याची प्रक्रिया पूर्ण सुरू झालेली आहे. मनापासून या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मेट्रो ज्या विभागाने सुरू करायचा निर्णय घेतला ते M M R D A यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि बदलापूरकरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा.